श्रावणानंतर कोंबड्यांची वाढलेली जागतिक लोकसंख्या लक्षात घेता आज त्यांच्यावर बंडाशेटला सोबत घेऊन चायना मार्गे आक्रमण करायचं ठरलं. ठिकाण होतं MIDC मधील चंदुकाका शेजारून आत गेल्यावर समोरच असलेलं magnificos China town. सुंदर अशा अँबियन्स मध्ये फेरफटका मारल्यावर चायनीजच्या हॉटेलमध्ये टेबलावर चॉप्सी येणं म्हणजे शास्त्रच. पण चॉप्सीची टेस्ट आवडल्यामुळे अजून एक प्लेट फस्त करून मेनू कार्ड मधील शत्रूंचा अभ्यास केला आणि युद्ध सुरू करा म्हटलं. स्टार्टर मध्ये मागवलेल्या चिकन क्रीमी लॉलीपॉपवर हल्ला करेपर्यंत मला वाटलं बंडाशेट मंचाव सूप मागवतील, पण त्यांनी मागवला चिकन थुपका. त्याचा समाचार घेऊन होईपर्यंत मी म्हणलं, माझ्यासाठी चिकन हाँगकाँग ड्राय आणा. या चिकन हाँगकाँग ड्रायवर येथेच ताव मारून होईपर्यंत मेन कोर्स मध्ये आलेल्या पॅकिंग राईसचं ऑपरेशन केल्यावर ऑमलेटच्या कव्हरिंग मध्ये लपून बसलेला राईस ग्रेव्ही बरोबर बाहेर आला तशी त्याच्यावर शीघ्र झडप घालण्यात आली. नावातच डायनासोर असलेल्या खतरनाक ग्रेव्ही बरोबर आलेल्या चिकन डायनासोर नूडल्सवर एकट्याने अटॅक करणं शक्य नसल्यामुळे दोघांनी मिळून आक्रमण केलं. कोंबड्यांच्या गर्दीत वाट काढत आलेल्या पनीर 65चाही योग्य सन्मान करण्यात आल्यावर मेयोनीज रुपी पांढरा झेंडा घेऊन चिकन स्टीम मोमोज शरण आल्यावर युद्धाचा समारोप झाला. आम्ही आमच्या वाट्याचं युद्ध केलं, पण तुम्हालाही असं वाटत असेल की श्रावणात कोंबड्यांची संख्या जास्त झाली आणि ऑथेंटिक चायना मार्गे अटॅक करायचा आहे, तर नक्की भेट द्या magnificos China town, Vidya corner building जवळ, MIDC मधील चंदू काकांच्या मागे, भिगवण रोड, बारामती. आणि हो, ते चिकन क्रीमी लॉलीपॉप, चिकन थुपका आणि चिकन डायनासोर नूडल्स बारामतीत फक्त यांच्याकडेच मिळतात बरं का. आणि अशाच भन्नाट स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.